ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरमध्ये वाढदिवसाच्या कार्यक्रमात वाद, शिवसेना शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख संतोष मिसाळ यांच्यावर जीवघेणा हल्ला. सोमवारी रात्री उल्हासनगर 3 येथील संतोष नगरमधील जसलोक शाळेजवळ वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यान झालेल्या वादात शिवसेना शिंदे गटाचे उपविभाग प्रमुख संतोष मिसाळ यांच्यावर काही लोकांनी सिमेंटच्या ओझ्याने आणि काठ्यांनी हल्ला केला. या हल्ल्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. प्राथमिक माहितीनुसार वाढदिवसाच्या कार्यक्रमादरम्यान काही लोकांनी जाणूनबुजून वाद निर्माण करून वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केला. वाद शांत करण्यासाठी आलेल्या संतोष मिसाळ यांच्यावरच काठ्या आणि सिमेंटच्या ओझ्यांनी हल्ला करण्यात आला. या प्रकरणी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात महेश सोनी, सतीश सोनी, करण जाधव आणि इतर एक अशा 4 जणांविरुद्ध गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. घटनेची माहिती मिळताच शिवसेना शिंदे गटाचे महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख दिलीप गायकवाड, उपशहर प्रमुख संदीप गायकवाड व इतर कार्यकर्ते तात्काळ रुग्णालयात पोहोचले. त्यानंतर सर्वजण मध्यवर्ती पोलीस ठाण्यात गेले व वरिष्ठ पोलीस निरीक्षक शंकर अवताडे यांची भेट घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली. यावेळी संदीप गायकवाड यांनी इशारा दिला की जर पोलिसांनी तात्काळ कारवाई केली नाही तर शिवसेना आपल्या पद्धतीने उत्तर देईल. या बैठकीला उपशहर प्रमुख सुरेश सोनवणे, विभाग प्रमुख सुनील सिंह कळवा, ज्ञानेश्वर मरसाळे, महेंद्र पाटील, रवींद्र निकम, आदेश पाटील, केशव ओवळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने शाखा प्रमुख व पदाधिकारी उपस्थित होते.
काल रात्री संतोषनगर 3 नंबर OT परिसरामध्ये आमचे उपविभाग प्रमुख संतोष मिसाळ हे एका वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये गेले असता काही गंजडी पोरांनी त्यांच्यासोबत तिथं वाद घातला. वाद घातल्यानंतर पुन्हा संतोष मिसाळ आपल्या घराकडे परतत असताना त्यांनी त्यांच्यावर डाव साधून त्यांच्यावर हल्ला केला. त्यांच्या डोक्यावर लाद्या आणि पत्रे फोडून त्यांना गंभीररित्या जखमी केले. काल रात्री शिवसैनिकांना फोन आल्यानंतर आम्ही त्यांना सेंट्रल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी ॲडमिट केलं. तर इथे सेंट्रलमध्ये आल्यानंतर आम्ही पाहिले की त्यांचा मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. तर त्यांच्या प्रकृतीची गंभीर म्हणजे परिस्थितीची गंभीरता लक्षात घेता त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी क्रिटिकेअर हॉस्पिटलमध्ये सध्या उपचाराला ठेवलेलं आहे. आज आमचं डेलिगेशन, आमचे उपजिल्हा प्रमुख आणि बाकीचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख माननीय राजेंद्र चौधरी साहेब महानगर प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सेंट्रल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI यांच्याशी भेट घ्यायला आले होते. वारंवार शहरामध्ये 1 ते 5 नंबर परिसरामध्ये गांजेडी गर्दुल्ले यांच्यामार्फत सर्वसामान्यांवर हल्ला होत आहे. आता तो हल्ला थेट शिवसैनिकांवर झालेला आहे. जर पोलीस प्रशासनाने याबाबत या घटनेची गंभीर दखल घेऊन त्यांच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून त्यांना येथून जेलमध्ये पाठवावं, त्यांना हद्दपार करावं. अन्यथा शिवसेना शिवसेना स्टाईलने अशा गर्दुल्यांना आणि त्या गांजा विक्रेत्यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
संतोष मिसाळ आहे. मी 3 नंबर ओटी संतोष नगर या ठिकाणी राहतो. काल रात्री आमच्या इथे काही दारू पिऊन काही लोक तिथे धिंगाणा करत होते. एक कार्यक्रम होता, वाढदिवस होता. त्या कार्यक्रमामध्ये ते लोक होते आणि दारू पिलेले होते, शिवीगाळ करत होते. त्यांना समजवण्यासाठी गेलो असता त्यांनी मला नंतर 7-8 लोकांनी येऊन मी मंदिरासमोर उभा असताना लाट्यांनी आणि त्या विटांनी आणि पत्रे, सिमेंटच्या पत्र्यांनी त्यांनी मला मारलेलं आहे. त्यामध्ये सतीश सोनी, महेश सोनी आणि एक करण होता आणि अजून 2-3 जण होते त्यांच्याबरोबर होते. त्या लोकांनी मला मारलं आणि मग त्यानंतर मग स्थानिक कार्यकर्ते त्या ठिकाणी आले शिवसेनेचे आपले, आणि त्यावेळी त्यांनी मला उचलून हॉस्पिटलला घेऊन गेले.
या संदर्भात काय पोलीस स्टेशनमध्ये मी तक्रार दाखल केली का?
पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे, स्टेटमेंट मी दिलेलं आहे. आणि ही जे माझ्याबरोबर जे घडलेलं आहे हे ते तिथे नेहमीच घडतं आहे. त्याविषयी काहीतरी आवाज उठवला पाहिजे, कारण दिवसेंदिवस तिकडे गंजेडी लोक वाढत चालले आहेत. दारू पिऊन रात्रीचे जे ज्यांची नावं मी सांगतोय ना, ते तिकडे रात्री दररोज 12-1 वाजेपर्यंत रिक्षात बसून कुठे कोपऱ्यात बसून दारू पितात आणि जोरजोरात शिव्या देतात. त्यांना घर आहे की नाही काय माहिती नाही. पण त्यामुळे आहे ना तिकडे लेडीज लोकांना खूप त्रास आहे. त्या संध्याकाळी ते तिकडे बसतात, तिकडे मार्केट आहे, मार्केटला लेडीज लोक ये जा करतात आणि अशा वेळी मग ते तिकडे छेडखानी करणं, गाडी कट मारणं असं, आणि चोरी प्रकारच्या पण घटना त्या ठिकाणी बऱ्याच वेळा घडलेल्या आहेत.
कुठली घटना आहे?
चोरीची घटना.
परिसर कुठला आहे?
परिसर आहे संतोष नगरचा, 3 नंबर ओटी.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.